महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. केडगावच्या जैन श्रावक संघाच्या जैन स्थानकाचं नूतनीकरण आणि सुशोभीकरण कामाचं लोकार्पण नुकतंच पार पडलंय. तर या कामासाठी आमदार निधीमधून एकोणावीस लाख पन्नास हजार रुपये मंजूर झाले होते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते याचं लोकार्पण झालंय. केडगाव जैन स्थानकात रविवारी रक्षाबंधन उत्साह साजरा झाला. या निमित्तानं जैन साध्वी महासती दिव्य दर्शनजी महाराज आणि महासती पुनीत दर्शनजी महाराज यांनी आमदार संग्राम जगताप यांना राखी देऊन शुभाशीष दिले. रक्षाबंधनानिमित्तानं उपस्थित सर्व नागरिक राजस्थानी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. निधी दिल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक पणालाल बोकरिया, संपतलाल धोका, फुलचंद चंगेडिया, पोपटलाल शिंगवी, रत्नमाला चोरडिया, शशिकला गांधी या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आमदार संग्राम जगताप यांचा सन्मान केला गेला.
केडगाव जैन श्रावक संघाच्या वतीने केडगाव जैन स्थानकामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी भरघोस दिलेल्या निधीमधून केलेल्या पेविंग ब्लॉकच्या कामाचं लोकार्पण आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. अतुल शिंगवी, बाकीचे सर्व सदस्य या सगळ्यांनी फार मेहनतीने हा कार्यक्रम आयोजित केला व पूर्ण यशस्वीरित्या कार्यक्रम फार छान संपर्क संपन्न झाला. याबद्दल त्या सगळ्यांचे आभार आणि असंच समाज एकत्र येत राहो यांच्या निमित्ताने.
रक्षाबंधनचं आयोजन केलं होतं. आज तसं मैत्री दिवस होता आणि रक्षाबंधन पण आज होतं, सामूहिक रक्षाबंधन. तर आज दुर्ग शर्करेचा योग आमच्या केडगावकरांसाठी आला. तर या ठिकाणी ज्या ज्या लोकांचं यासाठी योगदान भेटलंय त्या सर्वांचं या ठिकाणी स सन्मान करण्यात आला. या ठिकाणी केडगाव स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी आमदार संग्राम भैया यांनी वीस लाख रुपयाचा निधी दिला होता. त्यासाठी त्या निधीतून सुशोभीकरण करण्यात आलं. तर त्या निमित्तानं त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा आज आयोजित केला होता. त्या लोकार्पण लोकार्पण सोहळ्यास भरपूर असा प्रतिसाद मिळाला सर्व धर्मप्रेमींचा. तर आज या ठिकाणी पंधरा सोन्याच्या राख्या, चांदीच्या राख्या आणि एक सोन्याची राखी याचा पण लकी ड्रॉ होता. तर याचं भाग्य सौ अश्विनी बर्मेचा यांना ते भाग्य प्राप्त झालं. त्यांना सोन्याची राखी लागली. आणि या ठिकाणी महाराज साहेबची जी धर्मराखी असती ते धर्मराखीची बोली लावल्या गेली होती, तर त्या ला बोलीचे जो भाग्यवान लाभार्थी होते ते टाकळीचे आपल्या अहिल्यानगरचे उद्योजक राजेजी भंडारी यांना ते अहिल्या राखी धर्मराखी त्यांना देण्यात आली. तर अशा प्रकारे आज जैन स्थानकामध्ये भरपूर असं लोकांनी असं पवित्र बंधन रक्षाबंधन हा सण साजरा केला.
परमपूज्य श्री दिव्य दर्शनाचे मारसाब, परमपूज्य श्री पुनीत दर्शनाचे मारसाब यांच्या सानिध्यामध्ये चातुर्मास चालू आहे आणि त्या निमित्ताने आज तीन तारखेला आपण रक्षाबंधनचा कार्यक्रम ठेवला होता. मागील काही दिवसांमध्ये आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांनी आपल्या स्थानकासाठी जो काही निधी दिला, भरघोस असा निधी दिला, तर त्या कामातनं त्या पैशातनं आपल्याला खूप सु सुशोभीकरण झालं व्यवस्थित आणि त्या निमित्ताने आज त्यांच्या हस्तेच लोकार्पण करण्याचा योग आला रक्षाबंधनच्या दिवसानिमित्त. ते आले आणि सर्व या या ठिकाणी धर्मप्रेमी आले, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आमच्या युवक मंडळातर्फे आभार मानतो. श्री संघाच्या वतीने पण त्यांचा त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
केडगाव श्री संघामध्ये चातुर्मासानिमित्त दिव्य प्रवाह दिव्य यशाजी आणि पुनीत दर्शनाची या महाराष्ट्रात जे आलेले आहेत त्यांच्यामुळे खूप मोठी धर्मभावना वाढलेली आहे. तसेच बऱ्याच प्रकारच्या तपस्याही चालू आहेत काय आणि जे आज युवक मंडळ जे कार्यकर्ते ते खूपच सराहनीय आहे.
आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांचा जन्म आपल्या नगरमध्ये झाला. त्यांच्या पदस्पर्शानं नगरची भूमी पुनीत झाली आहे, हे आपलं भाग्य आहे. आनंद ऋषी महाराजांच्या विचारावरच काम करत असून त्यांच्या आशीर्वादानं अहिल्यानगरचा विकास करतोय. मात्र आज अनेक प्रवृत्ती समाजाला त्रास देण्यासाठी पुढे येत आहेत. या रावण प्रवृत्तींच्या विचाराच्या लोकांचा वेळीच बंदोबस्त करणं आवश्यक असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आचार्य सम्राट आनंदऋषी महाराज देखील होऊन गेले. आपण सर्वजण भाग्यवान आहोत की त्यांचा जन्म हा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झाला आणि त्यांचं समाधीस्थळ देखील विशेष करून आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आहे. आणि म्हणून शेकडो भाविक भारतामधून किंवा बाहेर भारताच्या बाहेरून देखील आपल्याकडे अहिल्यानगरमध्ये येत असतात. खाजगी हॉस्पिटलमध्ये जावं लागणार पण ते न परवडणार आहे. पण आज तुमच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून आज जो पैसा तिथे उपलब्ध होतो याच्यातून सर्वसामान्य लोकांना आज फार मोठा आधार मिळतो आणि त्या पुण्याईवरती आज आपलं अहिल्यानगर एक पावन भूमी म्हणून ओळख ओळखली जाते आणि त्याची ख्याती ही महाराष्ट्रभर आणि देशभर गेलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातला एक फार महत्त्वाचा भाग असतो. त्यामुळे समाजाने कुठल्याही प्रकारे, जसं आपला समाज पाहिला गेला तर अहिंसेच्या मार्गावरती चालणारा समाज आहे, पण तुम्ही सगळेजण त्या विचाराने काम करता, पण ज्या वेळेला अहिंसेप्रमाणे आपण ज्यावेळेस चालतो, भगवान महावीर स्वामींच्या विचाराने आपण चालतो आणि जर कुणी आपल्याला त्रास देत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. शेवटी प्रभू रामचंद्र सुद्धा हे अहिंसेच्याच मार्गाने चालणारे लोक होते. पण ज्यावेळेला आज रक्षाबंधनाचा दिवस आहे, एक मातेचा दिवस आहे, भगिनीचा दिवस आहे, महिलेचा दिवस आहे, आणि ज्यावेळेला प्रभू रामचंद्र देखील ज्यावेळेला आपल्या आपल्या जीवनामध्ये या सगळ्या प्रवासामध्ये ज्यावेळेला ते वनवास मध्ये प्रवास करत होते, त्यावेळेला रावणासारखी लोक, ते रावण विचाराचे लोक त्यावेळेस आले, त्यांनी त्यांचं अपहरण केलं. ते देखील अहिंसेच्या मार्गाने चालणारे लोक होते, पण त्यांना देखील तो शिवधनुष उचलावाच लागला आणि त्या दहा तोंडी रावणाचा वध त्या शिवधनुष्यानेच त्यांना करावा लागला. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही भगवान महावीर स्वामींच्याच रूपाने चला, तर शिवधनुष उचलाची जबाबदारी या आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर राहील. तुम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चिंता करण्यात आल्याचं काम किंवा त्याच्यामध्ये कोणालाही घाबरण्याचं कारण या ठिकाणी समाजामध्ये नाही.
यावेळी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष अतुल शिंगवी, उपाध्यक्ष मयूर चोरडिया, रुपेश गुगळे, सोहन बरमेचा, विपुल कांक्रिया, ललित गुगळे, राहुल सेटिया, कुशल भंडारी, परेश बलदोटा, सम्राट बरमेचा, रोहन चंगेडिया, पियुष बाफणा, दर्शन गांधी, कमलेश फिरोदिया, प्रितेश बाफणा, महेंद्र बोरा, पारस शेटिया, अतुल मेहर, सफल जैन, राहुल शिंगवी, आनंद कटारिया, राजेंद्र पितळे, वर्धमान जैन श्रावक संघ, गुरुदेव युवा मंच, गुरुदेव महिला मंडळ मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.